नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करत आहे श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण सुरुवात करूया कोकण सिरीजला.
नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. आपण चालू करतोय पुढचा व्हिडिओ आणि गेस what, आपला आवडता कोकण. आणि आपण आता कोकणाची सुरुवात करतोय. आपण बेसिकली 3 ते 4 बीच करणार आहे या ट्रिपमध्ये. आपण सुरुवात करूया श्रीवर्धनपासून, तिथून जाऊया हरिहरेश्वरला आणि मध्ये मध्ये 2-3 बीच करून आपण जाऊया दिवेआगरला. बघूया कसं प्लॅन होतं आहे. आत्ता वाजले 4 आणि आम्ही आत्ता निघालो पुण्यातून. पुढचा प्रवास आता आपण पाहूया. गणपती बाप्पा
मोरया.
मित्रांनो, कोकण म्हणलं की तुम्हाला काय आठवतं? कोणतीही एक गोष्ट कमेंटमध्ये सांगा. मला वाटतं कोकण म्हणजे समुद्रकिनारा, नारळाची झाडं, घाट आणि सूर्यास्त. या पलीकडे कोकण म्हणजे महाराष्ट्राला मिळालेली एक उत्तम भेट. आपण नक्कीच भाग्यशाली आहोत की सह्याद्रीसारखा पाठीराखा आणि कोकणासारखा स्वर्ग आपल्याला लागला. आम्ही सुरुवात केली पुण्यातून आणि सुस, पौड व ताम्हिणी मार्गे उतरलो माणगाव MIDC. तेथून म्हासळा आणि नंतर पाहिला पहिला समुद्रकिनारा, तो म्हणजे श्रीवर्धन. पहाटे 4ला निघाल्यामुळे घाटात काळोख तर होताच, पण घाट संपताना सूर्य डोकावू लागला होता. बऱ्याच दिवसांनी असा सूर्योदय पाहण्याचा योग आला. विशेष म्हणजे गरमीचे दिवस असूनही धुके वातावरणात असल्यामुळे थंडावा व प्रसन्नता देत होते. श्रीवर्धनच्या या भव्य कमानीमधून प्रवेश करताना उत्सुकता अतिशय शिगेला पोचली होती.
सकाळचे 7:45 वाजलेत आणि आता आपण पोहोचलोय श्रीवर्धन बीचच्या पार्किंगमध्ये. सध्या तरी मोकळं दिसतंय परिसर सगळा, थोडं दव पडलेलं आहे इथं. आणि हा पाहू शकता पार्किंगचा एरिया आणि इथून आपण चाललो आता बीचच्या साईडला. मस्त सुंदर सकाळ. इथे आपल्याला डाव्या साईडला पाहायला मिळतो एक खेकड्याचा स्टॅच्यू. थोड्याशा पायऱ्या उतरून गेल्यानंतर आपल्याला दिसतोय तो बीच. एक सलग दिसणारा हा बीच खूप लांबपर्यंत पसरलेला आहे. त्या साईडला आपल्याला बघायला मिळते एक टेकडी. स्वच्छ बीच आहे एकदम. या साईडला सुद्धा एक टेकडी दिसते. या साईडला आपल्याला दिसेल ओपन जिम. सूर्योदय झालेला आहे जस्ट.
खूप दूरवर पसरलेला बीच आहे हा. या टेकडीपासून चालू होणारा बीच असाच पसरत पसरत व्हाईट कलरची सँड आहे पूर्ण. जस्ट आता सूर्योदय झालेला आहे. इथे आपण पाहू शकतो, इथे जिथून आम्ही एंट्री केली तो एरिया आहे. त्याच्या साईडला श्रीवर्धन लिहिलेलं तुम्हाला दिसेल, मी झूम करून दाखवतो. आणि त्याच्या साईडलाच पाहिलं तर ओपन जिम दिसेल तुम्हाला. आणि ओपन जिमपासून पुढे शेवटपर्यंत पसरलेला अथांग समुद्र आणि हा बीच. ह्या टेकडीपासून ते त्या टेकडीपर्यंत अजिबात गर्दी नाही आहे. इथे काही बोटी आपण पाहू शकता, ते आतमध्ये चाललेले आहेत. आता आपण जवळून जाऊन बघूया.
आपल्या कोळी बांधवांची लाटांच्या विरोधात चाललेली धडपड पाहून कोकणात आल्याची पावती मिळाली. लांबून सोपं दिसणारे हे काम जवळून पाहिल्यावर किती जबाबदारीचं आहे याची जाणीव झाली.
आपण पाहू शकतो आता इथे बीचवरती बोटिंगची पण सुविधा आहे. लहान मुलांसाठी इथं उंटाचे रायडिंग पण आहे.
पहिल्यांदा बीचवर उंट पाहिला होता. अथांगला त्याची पहिली उंट सवारी अनुभवायचा प्रसंग समुद्रकिनाऱ्यावर मिळाला हे नेहमीच लक्षात राहील. मुलांना घेऊन मीही पहिल्यांदा सवारीचा आनंद लुटला. 200 रुपये पर पर्सन असणारी ही सवारी 5 ते 10 मिनिटं निगोशिएशन केल्यानंतर तिघांसाठी 200 रुपयाला मिळाली, याची तुम्ही पण नोंद ठेवा. नुकताच उभारलेला खेकड्याचा स्टॅच्यू अत्यंत सुबक भव्य तर होताच, पण बारकाईने पाहिले तर स्पेअर पार्टपासून बनवलेला होता. अशी भव्य कलाकृती कोकणात पाहून खूपच गर्व वाटला. स्वच्छ सुंदर समुद्रकिनारा, शांत वातावरण आणि नव्याने झालेला सुंदर वॉकवे अतिशय मेंटेन होता. श्रीवर्धनचा हा बोर्ड अतिशय सुबक असून खूप लांबपासून दिसत होता. या सुंदर नजाऱ्याची मजा घेऊन आम्ही आजच्या स्टेकडे निघालो. निवारा होमस्टे अप्रूव्ड हे होतं आमचं आजचं राहण्याचं ठिकाण.
MTDC.
एंट्री करताच डाव्या बाजूला विहीर व उजव्या बाजूला कोकणातील टिपिकल घर हे सुनिश्चित करून गेलं की राहण्याचा आजचा पर्याय अगदीच योग्य निवडलाय. प्रशस्त पार्किंग आणि हिरवागार परिसर अगदीच छान आहे. आणि तो अगदीच नीटनेटका वाटला. खूप भूक लागल्याने अगदी गेटच्या समोर असणाऱ्या खानावळीत नाश्ता केला, पोहे आणि घावण. अगदी खूप काळापर्यंत लक्षात राहील अशी झालेली घावण आणि चटणी. आणि आत्ता आपण पाहतोय प्रशस्त वरांडा, सभोवताली नारळाची व सुपारीची बाग, बाहेर बसायला टेबल चेअर आणि एक फॅन. आत एंट्री केली आणि थोडा सरप्राईजच झालो, कारण मीही एक्सपेक्ट केली नव्हती अशी नीटनेटकी, स्वच्छ व भव्य रूम आम्हाला मिळालेली. AC room, त्यात आम्हाला एक सोफा कम बेड आणि डबल बेड, त्यासोबत TV, fridge आणि 5 ते 6 बॅग बसतील एवढे मोठे कपाट. बाथरूम पण क्लीन आणि मोठे होते. विशेष आवडलेली गोष्ट म्हणजे ही जुन्या पद्धतीची कोयंडी. एकंदरीत काय तर अजून काय पाहिजे असा स्टे रूम मला मिळाला होता. जेवणाची वेळ झाली आणि मसाले भात, प्रॉन्स फ्राय आणि वरण भात खाऊन मन तृप्त झाले. शेवटी कोकणातली ओरिजिनल सोलकढी पिऊन गरमीतून थोडा थंड अनुभव आला. हे घर मला भलतंच आवडलं होतं. कौलारू घर, समोर असणारं अंगण, मागं असलेलं परस आणि झाडाला लागलेलं फणस व केळी हे त्याचं एक प्रगती पुस्तकच. होमस्टेच्या एरियात अशी छान कलाकृती दिसली ज्याला मुलांनी घरच बनवून टाकलं. छानसा मोठा झोका, त्यावर 2 ते 3 लोक आरामात आनंद घेऊ शकतात. नंतर दुपारी झोपण्यापेक्षा आम्ही प्रेफर केलं थोडी मंदिरं आणि पर्यटन स्थळ एक्सप्लोअर करायचे. आधी आम्ही गेलो पेशव्यांचं जन्मस्थळ पाहायला.
दुरावस्था पाहून वाईट वाटलं, पण कमीत कमी पुतळ्याचा खाली दिलेला इतिहास तरी जिवंत आहे हे पाहून समाधान पण वाटलं. नंतर आम्ही पोहोचलो सोमजाई मंदिरात. तुम्ही आत्ता पाहताय प्रशस्त पार्किंग आणि फडकणारे ध्वज. ग्रामदेवतेप्रमाणेच असणारे हे एक मंदिर जुन्या पद्धतीच्या लाकडी बांधकामावर भर दिलेला दिसतो. इथे दिलेले माहिती फलक तुम्ही पॉज करून पाहू शकता. सुंदर अशी सोमजाई मातेची मूर्ती. आकर्षण म्हणजे इथे या मंदिरात असणाऱ्या घंटा लक्ष वेधून घेत होत्या. हा रथ बहुतेक यात्रेसाठी वापरला जात असेल. समोरच होते ते सुंदर हनुमान मंदिर. तर आम्ही थोडा निवांत वेळ घालवण्यासाठी माघारी आलो आणि नारळ व सुपारीच्या बागेचा आनंद घेतला. केळीची झाडे या बागेची शोभा वाढवण्यात अजून भर घालत होते. बागेसाठी काय समोर जमिनीपर्यंत टेकलेले आंबे माझे लक्ष वेधून घेत होते. या स्टेजचे विशेष आकर्षण म्हणजे फुलांची रंगबिरंगी झाडे आणि हा सुंदर व्ह्यू.
यानंतर मला आवडलेली अजून एक गोष्ट म्हणजे चहा ज्या पद्धतीने सर्व केला जातो, इच्छा नसताना पण मी अर्धा कप चहा पिलो. आता वेळ झालेली त्या Hidden Gem पाहण्याची, ज्याची आपण सर्वजण सकाळपासून वाट पाहत होतो. या फाट्यावरून आत आपल्याला टर्न घ्यायचा होता. श्रीवर्धनपासून 22 मिनिटात आम्ही पोहोचलो आणि खरंच मी तरी हे पाहून निशब्द झालो. बाकी आमच्या टीमचा जोश तुम्ही ऐकू शकता.
पाणी खूपच आहे आपल्याला उतरायला इथं खाली. हाय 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 हाय, इथं वाळू आहे खेळायला वा.
खूपच छान. पण या बीचवर तुम्हाला सध्या तरी फक्त एक छोटं दुकान व नारळ विक्री केंद्र लागेल आणि याचवरून खरंच हा Hidden Gem आहे याची मला खात्री पटली.
तिथं घ्यायला पाहिजे होते.
कोकणात आलोय तर नारळ पाणी तर झालंच पाहिजे असं म्हणत आम्ही नारळ पाणी पिलं. जास्त वेळ न दवडता सरळ बीचच्या पाण्यात शिरलो. हा आनंद तुमच्याशी शेअर करायला पाहिजे असं मलाही वाटलं. सुंदर आणि मनाला भावणारा आणि वेगळ्याच दुनियेत घेऊन जाणारा हा स्वर्ग.
आणि आपण बघताय सध्या आपण आरावी बीचवर आहोत. आरावी बीच म्हणू शकतो आपण याला. आणि खूप जास्त गर्दी नाही आहे, संध्याकाळचं वातावरण आहे, सनसेट व्हायला आला आहे आणि खूप छान बीच आहे. व्हाईट सँड आहे आणि मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की हा रिअली एवढा व्हाईट सँड बीच असेल. या साईडला रोडला पार्किंग लाईनने उभं केलेल्या आहेत लोकांनी गाड्या. खूप लांबपर्यंत पसरलेलं बीच आहे हा. जवळपास 4 ते 5 किलोमीटर अंदाजे असेल. संध्याकाळची वेळ आहे, मुलं खेळतायत, तोपर्यंत म्हणलं बीचचा एक फेरफटका मारून यावा. कसं वाटतंय तुला?
खूप मस्त.
आपण ज्यावेळेला देवबागला गेलो होतो त्यावेळेला पण असाच व्हाईट सँड बीच होता आणि हा एक व्हाईट सँड बीच आपण बघितलेला. देवबागचा व्लॉग काही केलेला नाही आपण, पण आरावीचा बीचचा व्लॉग करण्याचा योग आलाय आज, तर खूप छान वाटतंय. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. हा पहिला कोकणचा व्हिडिओ आपण घेऊन येतो, त्याच्यामध्ये खूप छान बीच सापडलं आपल्याला. मी कधी नाव नव्हतं ऐकलं आरावी बीच असा एक बीच आहे.
फर्स्ट टाइम व्हिजिट करतोय आपण.
फर्स्ट टाइम व्हिजिट करतोय. दिवेआगरला मी खूप वेळा आलो, 6 ते 7 वेळा मी दिवेआगरला येऊन गेलोय. हरिहरेश्वरला पण बऱ्याच वेळेला आलेलो आहे. श्रीवर्धनचं पण नाव ऐकलेलं होतं, बट आरावी बीच मी आज पहिल्यांदाच ऐकलं आणि आलो आज, खूप छान वाटलं.
जिथपर्यंत चालत जाऊ तिथपर्यंत हा मला वाटतं समुद्र किनारा संपणारा नाही आहे आणि खूप लांबपर्यंत हा व्हाईट सँड बीच आहे. आपण पण येऊन इथे एन्जॉय करू शकता. आणि उलट्या दिशेने जर पाहिलं तर एवढी काही गर्दी नाही आहे आणि सनसेट व्हायला आला आहे. मला ॲक्च्युली त्या समोरच्या टेकडीवरती जायचं होतं सनसेटवरती. बघूया जर पोहोचलो तिथपर्यंत तर सनसेट तिथून घेण्याचा प्रयत्न करूया आपण. आणि लोकांची रेलचेल चालू आहे पण एवढी गर्दी नाही आहे. फक्त एवढंच की तुम्हाला इथे स्पोर्ट वगैरे काही मला दिसत नाही आहे इथे. असतील पण कदाचित आज तरी दिसत नाही आहेत. तोपर्यंत तुम्ही या व्ह्यूचा आनंद घ्या. खूप छान थंड हवा चालू आहे. गरमीचा 4 वाजल्यानंतर असं अजिबात वाटलं नाही की गरमी आहे. 4 वाजायच्या आधी ऊन होतं, खूप ऊन होतं आणि सध्या तरी आत्ता असं वाटतंय की थंड हवा चालली आहे आणि खूप छान आम्ही एन्जॉय करतोय. सनसेट व्हायला आलाय. आपण काही दृश्य इथं आपण कॅप्चर करण्याचा प्रयत्न करूया. प्रसन्नता वाटते, मस्त वाटतं एकदम. पाणी स्वच्छ आहे, तुम्ही पाहू शकता. लाटा सुद्धा संत येत आहेत, असं नाही की जोरात हार्श खूप लाटा येतात. सनसेट व्हायला लागलाय आणि इकडं आमच्या ग्रुपची फोटोग्राफी चालू आहे इकडं. आणि लहान मुलांचं इथं नेहमीप्रमाणे किल्ला करायचं चालू आहे. सानवी अथांगला शिकवतीये किल्ला कसा करायचा, पण अथांग मात्र किल्ल्याची नासधूस करण्यामध्ये बिझी झालेला दिसतोय मला तरी.
सूर्योदय तर आनंद देतच होता, पण व्हाईट सँड पण लक्ष वेधून घेत होती. ही संध्याकाळ कधी संपूच नये असं वाटत होतं.
आणि प्रॉमिस केल्याप्रमाणे समोरच्या टेकडीवरून ही सूर्यास्तानंतरचे दृश्य खास तुमच्यासाठी. परत एकदा विचार न करता त्याच खानावळीत जेवणाचा निर्धार करून जेवण व मोदक याची ऑर्डर आम्ही देऊन आलेलो. जेवणावर अक्षरशः तुटून पडलो. आणि आता आपण पाहणार आहोत ही मुलाखत थेट खानावळीतून.
तर आपल्याला माहीत आहे की आपण आज आलो आहे श्रीवर्धन बीचवरती आणि जसं की आपल्याला माहीत आहे की आम्ही सकाळी लवकरच इथं पोहोचलेलो होतो. तर सकाळी ज्यावेळेला श्रीवर्धनला आलो त्यानंतर बीच नंतर अथांगला भूक लागली होती लवकर आणि त्याच्यानंतर आम्हाला हॉटेल मालकांकडून कळालं की समोरच एक खानावळ आहे, तर तिथं तुम्ही लवकर नाश्ता करू शकता. तर सकाळी ज्यावेळेला आम्ही आलो इथं त्यावेळेला काकूंनी एक 15-20 मिनिटामध्येच आम्हाला घावण करून दिलं होतं सकाळी, खूप छान झाल्या होत्या त्या. त्याच्यानंतर आमची अपेक्षा वाढली आणि त्याच्यानंतर आम्ही परत पुन्हा एकदा जेवायला दुपारी आलो. त्यानंतर आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवेन की मसाले भात, त्याच्यानंतर आम्ही वरण भात ट्राय केला होता. आणि आत्ता संध्याकाळी मी परत एकदा दुपारीच आम्ही जेवणाची ऑर्डर दिली होती. आणि कोकणात आलो म्हणल्यानंतर मोदक तर झालेच पाहिजेत, त्याची पण ऑर्डर आम्ही दुपारी देऊन गेलो होतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी आत्ता खाताना अगदी मन भरून आलं, कारण की सातारकरांना कसं असतं, कोकणची ट्रिप प्लॅन करायची म्हणलं की सगळ्यांना असं वाटतं की बीच, नंतर निसर्ग, नंतर राहण्याची सोय. पण ॲज अ सातारकर आम्ही नेहमीच म्हणतो की आम्हाला खायची सोय जिथं चांगली असेल तिथं आम्ही जाऊ म्हणजे खुश. आणि आज आम्हाला खरंच मन तृप्त झालं, कारण की पहिल्यांदा आपण ओळख करून घेऊया. तर तुमचं नाव सांगता?
हां, सो शिल्पा सुरेंद्र बाक्कर.
ओके. आणि आपल्या खानावळीचं नाव?
श्री कृपा हॉटेल म्हणून.
Okay okay. आणि याचं लोकेशन श्रीवर्धन बीचच्या शेजारी.
शेजारी.
ओके. आणि हे कधीपासून तुम्ही व्यवसाय करता?
2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले. आणि आपल्या इथं काय काय फेमस आहे किंवा काय काय लोक डिमांड करतात इथं आल्यानंतर?
आत्ताच सुरू केलं. हां, इथे घावण चटणी अगदी फेमसच आहे.
हां, ते आम्ही ट्राय केलीच.
सकाळी नाश्त्याला घावण चटणी ही लागतेच, म्हणजे पोहे उपमा सोडून तेच खाल्लं जातं म्हणजे.
हां हां हां.
आणि मोदक तर लागतातच.
ओके.
हां,
आणि असं कसं आहे की आम्ही आता म्हणजे आम्ही पश्चिम महाराष्ट्रातून ज्यावेळेला येतो त्यावेळेला आम्ही असं तिखट खाणं खूप प्रेफर करतो, पण तरी पण ज्यावेळेला आज मी स्वतः वरण कधी खात नाही, पण आज मी इथं ज्यावेळेला कोकणात आलो त्यावेळेला मला ते वरण बघूनच एवढी आवड झाली निर्माण.
हां. हां.
तर असं काय तुम्ही त्यात प्रेम होतं की आम्ही लोक एवढं म्हणजे तिखट खाणारी माणसं सुद्धा वरण खायला लागतो, तर अशी काही वेगळी प्रिपरेशन असते किंवा असे कुठले मसाले तुम्ही वापरता?
हां. <laughs> काय असतं? नाही, मसाले आमचे घरगुती असतात.
हां.
त्यामुळे आम्ही काही विकत मसाले आणत नाही.
ओके.
हां.
इव्हन तुम्ही म्हणजे मला सांगायचं आहे, आवर्जून सांगायचं की जी मटकी होती किंवा जी भेंडी होती ती सुद्धा खूप वेगळी टेस्ट होती.
हं. हां. हां.
त्यामध्ये असं वेगळं तुम्ही काहीतरी असं कुठला तरी मसाला होता भेंडीमध्ये जो आम्ही नेहमी खातो पण त्यात नसतो तो.
हां. नाही, नाही, ते आमचंच. आणि ते कोकण पद्धतीचं म्हणजे काय, त्यात खोबरं असतं, ओल्या नारळाचं.
ओके. हां, आम्ही कधी खोबरं नाही वापरत.
हां, ओल्या नारळाचं खोबरं असतं.
बरोबर. हां. हां, हां.
त्यामुळे टेस्ट वेगळीच लागते त्याची.
ओके, ओके.
हं.
आणि आतापर्यंत म्हणजे तुम्हाला आलेले अनुभव की बाबा बऱ्याच लोकांनी तुम्हाला प्रतिसाद दिलेले असतील आणि तुम्ही जे रोजच्या जेवणामध्ये पदार्थ वापरता तेच तुम्ही लोकांना देत असाल.
हां. हो, हो. हां, तेच लोकांना देतो.
ओके.
त्यांच्यात काही वेगळं करत नाही असं.
आणि आम्ही स्वतः ज्यावेळेला बाहेरून येतो, म्हणजे आता आजकाल लोकांचं असं झालंय की बाहेर जायचं पण घरगुती खायचं.
हां. हं. हां, घरगुती खायचं.
हां, तर ते आम्हाला मिळालं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त व्हेजच नाही तर नॉनव्हेज सुद्धा.
हां. हं. नॉनव्हेज.
फिश एकदम फ्रेश होते. तर आपण कुठल्या मार्केटमधून फिश आणतो?
हां. फिश आम्ही आमच्या मार्केटमधून आणतो.
ओके.
श्रीवर्धनच्याच. हां.
श्रीवर्धनच्या एकदम. आणि आपल्याला कुठल्या कुठल्या प्रकारचे फिश?
हां. आणि मेन म्हणजे काय असतं, ते आम्ही आणून नाही ठेवत.
ओके.
घरगुती बोलल्यानंतर.
ओके.
आणून ठेवत नाही. मग ते आणून ठेवल्यानंतर चव लागत नाही त्या मच्छीला.
हं, हं. हं, हं.
ऑर्डर असेल तरच आम्ही आणतो आणि मग बनवून देतो.
ओके.
असं.
आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे फिश आपल्याकडे अवेलेबल असतात?
सुरमई, पापलेट, कोलंबी, बांगडा.
हां. हां, हां. हं.
हं.
आणि कोकणामध्ये आलं की म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीनंतर म्हणजे तिखट खाल्ल्यानंतर व्हेज थाळी किंवा नॉनव्हेज खाल्ल्यानंतर मोदक जे तुम्ही बनवता त्याची एक आम्हाला एक वेगळीच क्रेज असते की आम्ही पुण्यातून एवढ्या लांबून येतो, हे मोदक आम्ही कितीही वेळा बनवायचे प्रयत्न केले, म्हणजे आता जरी इथं लेडीज लोक असतील तरी मी क्लिअरली सांगतो की ते तसे बनत नाहीत.
हां. हां. हं, हं. हां. हां. नाही.
तर असं तुम्ही काय वेगळं त्याच्यामध्ये प्रोसेस करता की?
त्याला काही लोकं कशी म्हणजे आम्ही बासमती पीठ वापरतो.
हं.
बासमती पिठाचेच मोदक छान होतात.
हां.
त्यामुळे आम्ही बासमती पीठ वापरतो.
हां.
आणि नंतर मग त्यात जो आम्ही सारण घालतो तो ओल्या नारळाचाच असतो.
ओके.
त्याच्यामुळे काजू, बदाम वगैरे असं घालून तो सारण, गावठी तूप वगैरे असं घालून ते सारण छान लागतं.
ओके. हां. हा, तो चव तर अप्रतिम असतेच, पण तो दिसायला पण इतका छान दिसतो की आता मगाचपासून आपण इथं ठेवलाय पण सगळ्यांची नजर इकडेच आहेत की आम्ही कधी एकदा तो संपवतोय.
हां. हं. हं. <laughs>
ते तर आहेच. आणि अजून मला एक प्रश्न विचारायचा होता की आपण जो भात वापरतो तर तो भात इथे पिकवलेला असतो की?
हां. हं. नाही, नाही. इथला नाही आहे तो.
हां.
तो वाडा कोलम म्हणून आहे.
वाडा कोलम. ओके.
हां.
हां, मी पण तो यूज केलेला आहे आधी वाडा कोलम.
हां. हां.
मग तो तुम्ही बाहेरून मार्केटमधून आणता?
हां, मार्केटमधून आणतो.
ओके, ओके, चालेल. आता मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला इथलं सगळं ॲड्रेस आणि सगळं सांगतो.
हां.
आणि मी तुम्हाला परत एकदा धन्यवाद देतो, कारण की लहान मुलं होते आमच्यासोबत. आम्हाला सकाळी असं वाटलं होतं की म्हणजे आता लहान मुलांचं दिवसभर जेवणाचं शेड्यूल कसं होईल, पण सकाळी नाश्त्यापासून ते संध्याकाळच्या जेवणापर्यंत मला काहीच म्हणजे आम्हाला काहीच टेन्शन नाही आलं.
हां. हां. नाही.
आणि इव्हन त्यांनी आवडीनं खाल्लं, आम्ही त्या डब्यात मोदक अजून भरून नेऊ आणि तो परत आवर्जून तुमच्याकडे येऊ हे नक्की.
हो.
आणि दर्शकांना पण सांगायचं की कधीही आला तर आवर्जून भेट द्या. आणि आम्ही आत्ता राहिलो इथं निवारा हॉटेलला, निवारा हॉटेलच्या गेटच्या समोरच आहे.
निवारा.
आणि कधी परत आला तर काकूंशी आवर्जून भेटा आणि मला त्याचे रिप्लाय सांगा कमेंटमध्ये.
हां.
Thank you.
डिस्क्रिप्शनमध्ये सगळी माहिती दिलेली आहे. भेटूया भाग 2मध्ये आणि भाग 2मध्ये आपण घेऊन येणार आहोत हरिहरेश्वर.
छान झालं.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत राम राम.